सोलापूर महानगरपालिकेतील वर्ग दोन ते चार या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना ही शंभर टक्के लागू करण्यात आली.
शासकीय सेवेत सन दोन हजार पाच नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू नाही. त्या बदल्यात केंद्र शासनानं राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अर्थात एन पी एस अंमलात आणली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या योजनेची अपेक्षित पद्धतीनं अंमलबजावणी सोलापूर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांबाबत करण्यात आलेली नव्हती, परंतु आता मात्र या योजनेचा लाभ सोलापूर महापालिकेकडील सर्व पात्र कर्मचाऱ्यांना मिळावा यासाठी विशेष मोहिमेद्वारे प्रयत्न करून एन पी एस योजनेची अंमलबजावणी विहित पद्धतीनं करून सुमारे एक हजार दोनशे एकोणनव्वद कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ देण्यात आलेला आहे. सोलापूर महापालिकेतील वर्ग दोन ते चारमधील सुमारे एक हजार दोनशे एकोणनव्वद कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना अर्थात एन पी एस अखेर महापालिकेत शंभर टक्के लागू करण्यात आली. या पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांचा हिस्सा म्हणून दहा टक्के अंशदान कपात केली जाते. महापालिकेकडून मनपाचा चौदा टक्के हिस्सा टाकला जात आहे. परंतु गेल्या अठरा वर्षांपासून एन पी एस योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांच्या किती रकमेची कपात झाली याचा हिशोब नव्हता. तो हिशोब करून तसंच महापालिकेचा हिस्सा याची तजवीज करून या दोन्ही रकमेवरील व्याजाची तजवीज करून ती रक्कम सन दोन हजार आठ नऊपासूनची आजतागायतची रक्कम या योजनेतील कर्मचाऱ्यांच्या मागील सर्व थकीत हप्ते महापालिकेकडून सर्व कर्मचाऱ्यांचा पी आर ए एन क्रमांक काढून कर्मचाऱ्यांच्या एन पी एस खात्यावर जमा करण्यात आलेली आहे. यासाठी कर्मचाऱ्यांच्या वेतनातील कपात हिस्सा आणि महापालिका हिस्सा आणि दोन्ही रकमेवरील व्याज असे मिळून सुमारे पन्नास कोटी रुपयांची रक्कम एन पी एस योजनेत जमा करण्यात आलेली आहे. तसंच या कर्मचाऱ्यांना नवीन P R A N card उपलब्ध करून देण्यात आलं असून यामध्ये योजनेची संपूर्ण माहिती त्यांना मिळणार आहे. या अत्यंत महत्त्वाकांक्षी योजनेची विहित पद्धतीनं अंमलबजावणी करण्यासाठी आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य लेखा व वित्त अधिकारी डॉक्टर रत्नराज जवळगेकर यांच्या नियंत्रणाखाली या विभागातील कर्मचाऱ्यांनी विशेष प्रयत्न केले.